नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण साऊथ घागऱ्याचे कमेंट पाहणार आहोत. तर आपली कमेंट आहे, टोटल किती मीटर साडी यूज केली आणि किती इयर्सची मुलगी आहे? तर आपण साडी वर्षावरती मोजून घेत नाही, त्यामुळे आपण मापावरती साडी कशी मोजायची आणि किती यूज होणार आहे, साडी न कट करता आपण आधी पाहू शकतो. तर हा पायाकडील साईडचा काठ आहे, नेसता पदर आहे. नेसत्या पदराकडून आपण पायाकडील साईडच्या काठाकडून उंची मोजून घेणार आहोत. दाखवल्याप्रमाणे उंची आपण पायाकडील साईडच्या काठाकडून अशी जेवढी उंची घ्यायची आहे तेवढी उंची घेऊन खून करून ठेवू शकता. आता आपण साडीच्या प्लेट घेण्यासाठी कशा खून करायच्या, हा नेसत्या पदराकडून आपण खुणा करायला सुरुवात केलेली आहे. तर सुरुवातीला आपण 3 इंचावरती एक खून केलेली आहे, नंतर 4 इंचावरती एक खून केलेली आहे. सुरुवातीची खूण आपण 3 इंच घेतलेली आहे, त्यानंतर 4 इंच, 4 इंचानंतर 1 इंच, सगळ्या खुणा आपण 4 इंच, 4 इंचाची आपली प्लेट राहणार आहे आणि 1 इंचाचा आपला गॅप राहणार आहे. अशा पद्धतीने 4 इंच, 1 इंच, 4 इंच, 1 इंच आपल्या जेवढा कंबर घेर आहे तेवढ्या आपण अशा प्लेट बनवायच्या आहेत. पूर्ण राऊंड कंबर घेर आपला एकाच पॅटर्नमध्ये बनणार आहे, त्यामुळे आपण सरळ अशा प्लेट सरळ आपण पूर्ण गोल राऊंड घेतला तरीही चालतो. आता यामध्ये कमर बेल्ट लावण्याच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. साईड चेन लावून जर तुम्हाला कमर बेल्ट बनवायचा असेल तर जेवढं तुमचं कंबर घेर आहे तेवढंच आपण या प्लेटा बनवून मोजून घेऊ शकता. तसंच जर आपल्याला नाडी टाकायची असेल तर कंबर घेर आधी 8 इंच आपल्याला पूर्ण राऊंडमध्ये वाढवून घ्यायचं आहे. दुसरं म्हणजे हा घागरा 15 वर्षाच्या मुलीचा आहे, मात्र शिलाई करताना आपण कधीच वर्षावरती माप काढायचं नाही. काही मुलींची हाईट कमी असते, काहींची जास्त असते, त्यामुळे आपण त्यांचं कमरेपासून पायापर्यंतची उंची आणि सीटघेर घेतल्यानंतरच घागरा किंवा नऊवारी साडी शिलाई करायची आहे. ज्यावेळेस आपण रेडीमेड घेतो तिथे आपल्याला अंदाजे ते ड्रेस दिला जातो, त्यानंतर आपण कमी जास्त करून घेतो. मात्र ज्यावेळेस आपण स्वतः शिवतो त्यावेळेस आपल्याला मापे माहिती असायला हवीत. तर आजचा या कमेंटचं उत्तर कसं वाटलं? अशाच काही कमेंटची उत्तरं लिहून पाठवता येत नाहीत, त्यामुळे मी इथे व्हिडिओ बनवून पाठवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा. तसंच तुमचे काही प्रश्न असतील, कमेंट असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. धन्यवाद.